लय भारी.
ते बी मायनावऱ्याचं स्वप्न होतं.
माझं स्वप्न होतं त्या शो मध्ये मी पैसे देऊन जाणार होतो, पण आज फुकट चान्स आलाय आपल्याला.
सारखं पाचशे ग्रॅम म्हणजे
पाचशे ग्रॅम साखर वीस रुपयात मिळते, अर्धा किलो साखर किती रुपयात मिळेल?
हां
तर नमस्कार मित्रांनो, मागं बघताय नुसतं पांढरं शिपाट दिसतंय ऊन असल्यामुळं. आता हा बघा कडक उन्हामुळं कसं दिसतंय बघा, नुसतं पांढरं शिपट. एवढं उकडायला लागले, एवढी लाई लाई व्हायला लागली. मला जरा बाहेर बसलोय जरा, आतमध्ये पोर्चमध्ये तर बसच वाटत नाही. आणि बघा चिव कशी खेळते चिवड्या.
इकडे पप्पा.
तर एक प्रश्न विचारायचा आहे मला, माझ्या बायकोची टेस्ट घ्यायची, किती हुशार आहे बघायची.
हं.
विचारू का?
विचारा.
हा
हां
चिवड्या हो,
ए दादा इकडं बघ रे.
ए काय इकडे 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 काय चिवड्या, ए काय
दिक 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 उठायला लागला. अरे पांढरी शिपट पॅन्ट होती आता.
आत्ता काय खरं नाही. जेवली का परे? हा
हे जाय म्हणा,
जेवली का परे?
मम्मी, पाय गळून यायला लागलं बसून बसून.
बसून बसून पाय गळून यायला लागलं.
उभं राहून पाय गळून येतात, बसून येत नाही बरोबर.
त्या विचार मम्मीला प्रश्न विचारायचा का?
काय
हा पिल्या, ए चिवड्या, हो काय काय ए चिवड्या, ए चिवड्या इकडे बघ, इकडे बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
हा का तिकडे पप्पा काय म्हणतात पण तिकडे तो बाळ
बाळ बाळ बाळ कुणासारखं दिसतंय?
बा
सेम माझ्यासारखं दिसत.
ते दुसऱ्यात माझा
चिव इकडे बघ.
तिकडे बघ. हम्म. ए ए
गालच खाऊ वाटतोय चिवड्याचा. तर प्रश्न असा आहे, प्रश्नाला सुरुवात करावं.
हम्म.
तीनदा म्हणलो प्रश्न प्रश्न. समज पाचशे ग्रॅम साखर वीस रुपयात मिळते, तर एक किलो साखर, सॉरी अर्धा किलो साखर किती रुपयात मिळेल?
हम्म. हम्म. पाचशे ग्रॅम साखर, पाचशे ग्रॅम म्हणजे
हां, पाचशे ग्रॅम साखर वीस रुपयात मिळते, अर्धा किलो साखर किती रुपयात मिळेल?
हां पाचशे ग्रॅम वीस रुपये, अर्धा किलो साखर दहा रुपये.
दहा रुपयात.
हां नाही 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 चुकलं, थांबा. कोणतं थांबा
पोळी खाऊन खाऊन पोट मोठं व्हायला लागलं.
थांब गा इथं पाचशे ग्रॅम,
पाचशे ग्रॅम साखर वीस रुपयात मिळते, तर अर्धा किलो साखर किती रुपयात मिळेल?
पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो असते.
हां, कोण म्हणलं तुला?
हां मग वीस रुपयात कोण अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर.
हां हां,
हां काय हां
आणि पाचशे ग्रॅम म्हणजे?
अर्धा किलो.
हां, अर्धा किलो.
हं.
कन्फर्म, नक्की, डन.
हो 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 नाही बघा
काय चुकलंय का बघ.
विचार कर, विचार करून सांग काय.
राहू द्या मग, विचार करून नाही. दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर, हं?
हां हां हां
मग पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो.
नीट विचार करून सांग.
बा
तर एवढं आताशी गार हवा लागा लागली. आ
लाईट गेली.
लाईट गेली म्हणून हवा लागला, लाईट गेली म्हणून हवा लागा लागली का बाहेरची?
बरोबर आहे पण हम्म हम्म
म्हणजे सरकारची लाईट जातीन देवाचा फॅन चालू होतो काय?
हो
अरे वा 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 वा, हे परमेश्वरा,
उठाले मेरे को.
मे रे को नाही रे ते रे को
मी लय पुण्य केले चांगलं.
कशा तू जक जक उकडतंय का चिवड्या?
लाईट गेली
चो अयो
का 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 म्हणा लागते
काय म्हण की काय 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 आ आ
डग काय
काय आ चकल हं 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 काय होतंय मग प्रश्नाचं काय होतंय?
डग सांगितलं की सांगितलं.
हम्म तर चला, आज तारीख आहे आठ तारीख, आठ तारीख आणा मी निघालेलो आहे तेरा तारखेला.
तेराला जायचं का बाराला?
बाराला काय गटुडं पुरलंय काय तिथं? होय, गटुडं पुरलंय तुझ्या आईबापाचं?
हम्म. माझ्या आईबापाचं गटू नाही, पण माझ्या आईबापाच्या दाराच्या हिथूनच जायचंय आपल्याला.
मग गटुडं पुरलंय काय लगेच एक दिवस आधी?
कुठं अहो लेकरू आहे की आ कशाचा सांगितलं की दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पावशेर, पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो.
काय झालं विषय, काय झाला प्रश्नाचा? किती? हम्म नक्की का?
हो.
किती शाळा शिकली तू?
किती शाळा तुम्ही? दहावी.
हां, कुठल्या बेंचवर बसत होते?
कुठल्या बेंच तुम्ही बसत होता त्याच बेंचवर बसत होतो मी.
मी पुढं बसत होतो बा.
मग पुढेच बसतो. दादा तोंड कुठे फोडलंय?
हे बघा, इथं वरी लागलंय बघा, वरी, आणि खालचा होट एक फुगलाय बघा आतून, पडलंय तोंडावर.
आणि खालचा हॉटेल आतून आतून चार दात आले ते बी फुटते तर.
एवढं भिताडाला धरून चलतंय, भिताडाला धरून पळायचं बघतंय.
आणि चिवड्याचं फोटोशूट बी करायचं
हम्म फोटोशूट करायचंय चिवड्याचं.
एक वर्ष.
येऊ काय काय कवा बोलायची मिट्टू मिट्टू परीसारखं गप.
कंदा द्या क जा
काय
काव काव दिलाय काव काव कानात एक बोट घालून काय करताय असं काय नाही.
काय करतो तू? काय तू जा मम्मीकडे तुझ्या.
ए क्यू क्यू ए ते काव काव दिलाय म्हणा पप्पाने.
काय आज ब्लॉगिंग काय करावा काय करावा काय करावा कंटाळा आलाय बघा. आता आम्ही इकडे मुंबईला गेलो का नाही मग धावतो तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये काय आता वेगळं भेटलं बघाय तर बरंच काय वेगळं बघायला मिळणार आहे तुम्हाला. चला हवा येऊ द्या शोध.
<laughs> दाद्या
काय चालतंय, काय करतोय, काय करतोय तू?
सारवून काढतोय.
हा काय करतोय?
लय माती खेळायचं येडाय.
लय माती खेळायची येडे, अख्खी कपडे खराब केले ते बघा. आणि तसंच माझ्या मांडीवर बसलाय चिवड्या.
दाद्या दाद्या चिव चिव ए ए ए ए हे बरे ए खेळायच्या नादत आहे ती मातीच्या.
ए दाद्या, दाद्या हे लय फुगीर निघणार आहे. त्यक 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 मातीच लागते नुसती खेळाय.
तुम्ही लय लहानपणी माती खेळावं काय की म्हणून लेकर तुमची माती खेळते.
ए आवा घाल दगड आईच्या डोक्यात, घाल दगड, लय ताप देते मला, घाल दगड डोकुऱ्यात.
डोकं सरकतंय
खिस्सा खतम, आपण दुसरे आणू नवीन.
लय मागात पडून.
हम्म काय मागत पडतंय, काय सुद्धा नाही, सोपं आहे सगळं. चिवड्या ए कुठं चालला?
ए उन्हात जाऊ नको बर
ए ए ए चिवड्या संग व्हिडिओ घ्यायचा होता मला. चिवड्या बाबू, ए बाबू
बाबू. ए मी घेणार आहे. मी म्हणली पहिलं तुम्ही अजिबात गेलता नाही, नाटकं करायची नाही.
बाबू.
मी म्हणले मी चिवड्या बरं बनवणार आहे तर लगेच तुम्ही म्हणला.
तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहे मुंबईला.
आणि तिथून दिल्लीला जाणार आहे.
तुझ्या बापा बापाचं गोठवडं पुरलंय दिल्लीला.
गटड नाही, फिरायला जाणार आहेत आम्ही.
हम्म फिरायला.
हा
हा तुझ्या बाप खर्च करत असला तर काहीच विषय नाही, अख्खा भारत फिरू, दुबईला बी जाऊ.
रामोजी फिल्म सिटी बघू.
हा चालतंय चालतंय, भरतंय बाप तुझं सगळं पैसे.
आपण काय करू, बापाच्या दोन किडण्या ऐकू म्हणजे <laughs>
हम्म अरे मग तर काय हो तुला सांगतो, भारत बी फिरून होतोय आणि दुबईला बी जाऊन येतोय.
त्यांच्या ऐकू.
फाय स्टार हॉटेल आहे तिथं, समुद्रात समुद्रात हॉटेल आहे.
ऐका काय म्हणते ओ, त्यांच्या ऐकू त्यांच्या भाड्याने देऊ, परत तुमच्या ऐकू पैसे कमी पडलं त्यांच्या त्यांना किडण्या लावू आणि तुमच्या ऐकून टाकू.
हम्म हम्म हां हां हम्म
तुमची एक ऐकून त्यांची एक.
तुझ्या भावाचे बी विकू, तुझ्या आईच्या बी विकू आणि तुझ्या तुझ्या पप्पाची बी विकू, तिघा जणांच्या किडनी विकू.
माझी आई यायचीच नाही
मस्तपैकी भारत दर्शन घेऊ टोटल. दुबईला जाऊ, तिथं पाण्यात समुद्रात हॉटेल आहे, फाय स्टार हॉटेल, ती इच्छा आहे मला बघायची.
त्या हॉटेलमध्ये ठेव. तिथं खर्च किती होईल?
मग तुझ किडण्या ऐकतात ना, सहा किडण्या जातात, विषयच खलास.
आपण त्यापेक्षा तुमच्या ऐकू की त्यांच्या ऐकू.
माझ्या आईचं नको, माझ्या आई म्हातारी झाली, कोणी घेत नाही म्हाताऱ्याच्या किडण्या.
येतो
तुझे तिन्ही माणसं जेवण आहे, ती किडण्या एकशे बडकर एक दहा दहा वीस वीस लाखाला सरळ जाईल.
लय शाना मुंह मांगे रक्कम
मो मागी रखम, सगळी स्वप्न पूर्ण. येताना मर्सिडीज बी घेऊन येऊ.
बा आ सासूच्या आणि सासऱ्याच्या जीव किडण्या ऐकून मर्सिडीज घेतली.
किडनीवर. हा, मग काय होत त्याला? एखाद्या सासू सासऱ्यानं जावायसाठी केलं म्हणून काय झालं? एवढं मोठं वादळ झेलतो त्याचं काय?
वादळ झेलतं पण वादळाचं बी वादळ झेलताव
हां तर हां होय, एवढं मोठं वादळ झेलतो आणि सासू सासऱ्याने माझ्यासाठी काय म्हणून काय फरक पडतोय?
तर. हाय. त्यांना माहिती आहे की त्यांचं वादळ शांत आहे म्हणून.
आ ते त्यांनाच वाटत असतो. प्रत्येक आईबापाला असंच वाटतं की आपलं वादळ लय शांत आहे. आपलं वादळ कसं आहे ते फक्त जावायलाच माहिती आहे.
तुमचे बी पाच वादळ पाच घरी गेले तेवढं ध्यानात ठेवा.
हं. अहो, ते वादळ त्यांच्या घरी तिकडं मरू दे तिकडं. इथं माझ्या समोरच्या वादळाचा विषय, पण ती वादळा सोड, ती ती बी वादळच आहे, तू बी वादळच आहे, मी म्हणत नाही.
पण मी वादळ सगळ्यात वेगळं आहे.
हो, तू जीना हराम करणार आहे ना, सुख शांती हराम करणारी अवलाद आहेस.
अजून केलेलं नाही, नाही अजून केलेलं नाही, सुखाचाच आहोत.
हां हं.
वाईट दिवस आणायला लय लांब आहे आणि मी वाईट दिवस आणणार नाही, कारण का एक चूक माणसाला भोगावी लागते
होय. हं, हं, हं. हं. राहू दे, राहू दे, राहू दे. होय, चल, मगाशी काय प्रश्न होता अजून एक?
का.
बरं जाऊ द्या ब्लॉग बस. तर मित्रांनो, मुंबईला गे जाणार आहे आम्ही.
आणि माझं उत्तर बरोबर आहे सांग.
चला, हवा येऊ द्या. शोमध्ये आपल्याला बसाय भेटणार आहे, लय भारी.
ते बी मायनावऱ्याचं स्वप्न होतं सारखं,
माझं स्वप्न होतं त्या शोमध्ये मी पैसे देऊन जाणार होतो, पण आज फुकट चान्स आलाय आपल्याला.
ते बी परीमुळं,
पैसे भरतात का नाही ते मला काय माहिती नाही, पण मला वाटतं पैसे बिसे भरत असेल म्हणून मी ठरवलं एक दिवशी तर त्या शोमध्ये बसायचं आहे.
आणि ते बी परीमुळं आलाय चान्स.
आणि ते बी चान्स आलेला आहे ती माझ्या लेकरामुळं, तुझ्यामुळं नाही.
हय लय लेकरू गुण आता बोले असे नऊ अयो हे खोट, नव्वद टक्के माझं श्रेय.
हां, मी ट्रेनिंग दिली, मी त्याला फेमस केलंय, सगळं करतोय. हम्म. तू का बस का? तर ओके मित्रांनो, कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा.
तुका तुका बस काय, तुका बस काय? नाही.
तर लवकरच आपण तुम्हाला निलेश साबळे सर, भाऊ कदम सर, अलका कुबलताई, अजून म्हणलं तर बरेच काही तिथं सेलिब्रिटी असतात. एखाद्या पिक्चरचं प्रमोशन असेल तर ती बी सेलिब्रिटी तुम्हाला बघायला मिळेल. मागच्या वेळेस जुनं फर्निचर ह्याचं प्रमोशनसाठी आले होते महेश मांजरेकर सर, अजून लय कलाकार होते. पण आता मला काय, आता व्हिडिओ संपत आलेला आहे, टाईम भरपूर झालेला आहे, व्हिडिओ एवढा मोठा बनवू शकत नाही. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन कोण काय काय येणार आहे. Okay, bye.